दोन दगडांमध्ये दोघांची सांधणे करून आहे. आणि अशा प्रकारे ज्या ठिकाणी ह्या अयोध्येच्या मंदिरात आहे आणि तो असणारा सर्व प्रत्येकाला नंतर प्रत्येकाला आम्ही अक्षता वाटण्यात आलेल्या आहेत. त्या अक्षता प्रत्येकाला मिळालेल्या आहेत. त्या अक्षतांचं काय करायचं आहे हे लक्षात घ्या. त्या अक्षता आपल्या देवासमोर व्हा. ज्यांना शक्य असेल त्यांनी अयोध्येला जाऊन त्या अक्षता त्या राममूर्तीशी वाहा. ज्यांना शक्य नसेल त्यांनी आपल्या असणाऱ्या इष्ट जे कोण असेल त्यांनी द्या. हो कोणी नाही हो, माणसाच्या मनात फक्त भेद असतो. मी पण पत्रिका वाटायला गेलेलो. प्रत्येक समाजातल्या प्रत्येक स्तरात आपल्या malvanमध्ये प्रत्येकाने ती पत्रिका स्वीकारली आणि रामाच्या आनंदात समाविष्ट होण्यासाठी सर्वांनी हे केलेलं आहे. अशा प्रकारे हे राम मंदिर झालेलं आहे. राजाधिराज श्री रामचंद्र महाराज की जय. प्रत्येकाने आता घंटानाद होणार आहे, कारण आता मुहूर्त 12:27 जवळ आलेला आहे. तर ज्याकडे टाळ चिपटा काय असेल त्यांनी श्रीराम राजाधिराज श्री रामचंद्र महाराज की जय. राजाधिराज श्री रामचंद्र महाराज की जय. राजाधिराज श्री रामचंद्र महाराज की
श्रीराम. अयोध्येमध्ये आज 22 जानेवारी 2024 रोजी श्री रामलल्लाच्या म्हणजेच आपल्या प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापनेचा सोहळा आज संपन्न होत आहे. आणि हा जो क्षण आहे तो संपूर्ण आपल्या भारतवासियांसाठी एक अविस्मरणीय असा क्षण आहे की हा क्षण आपल्याला पुन्हा कधी अनुभवता येणार नाही. राम मंदिराच्यासाठी जी काही भारतवासियांनी आजपर्यंत जी लढाई केली, जी काही चळवळी उभ्या केल्या, त्यांच्या सर्वांच्या या प्रयत्नातून, सर्व संघटना, सर्व लोक यांच्या प्रयत्नातून, यांच्या सहकार्यातून आज आपल्याला अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्रांचं भव्य दिव्य अशा मंदिराची वास्तू आपल्याला आज बघायला मिळते. परंतु संपूर्ण भारतवासियांना हा जरी आनंदाचा क्षण असला तरी प्रत्येकाला वाटत असतं की आपण अयोध्येला आजच्या या क्षणी उपस्थित राहून त्या ठिकाणी त्या कार्यक्रमामध्ये आपल्याला सहभाग घेता यायला पाहिजे होता, परंतु काही कारणास्तव सगळ्यांना ते शक्य नाही आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी भारतवासियांनी आपापल्या गावामध्ये असलेल्या मंदिरात किंवा प्रभू रामचंद्रांच्या मंदिरात किंवा अन्य कोणत्याही देवतेच्या मंदिरामध्ये आजच्या या अविस्मरणीय क्षणाच्या किंवा दिवसाच्या मुहूर्ताच्या निमित्ताने वेगवेगळ्या प्रकारचं कार्यक्रमाचं आयोजन आपण केलेलं आहे. तसंच आज आपल्या या malvan शहरामध्ये आमचं राम मंदिर जे आहे त्या राम मंदिरात आम्ही गेल्या मकर संक्रांतीपासूनच या कार्यक्रमाच्या निमित्ताने काही प्रोग्राम्सचं आयोजन केलेलं होतं. म्हणजे मकर संक्रांतीपासून आमच्याकडे आजपर्यंत नामस्मरणाचा कार्यक्रम सतत आम्ही करीत आहोत आणि त्याच्यामध्ये सर्व लोक सहभागी होत आहेत. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी आज आम्ही काही विशेष कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं. सकाळी भटजींच्या मार्फत प्रभू श्री रामचंद्रांची विधिवत या ठिकाणी पूजा झालेली आहे. त्यानंतर कीर्तन या ठिकाणी सादरीकरण झालेलं आहे. हरिभक्त परायण विवेक वासुदेव वायंगणकर यांनी या ठिकाणी कीर्तन सादर केलं. कीर्तनाचा विषय पण थोडासा वेगळा होता आणि महत्त्वाचा होता की प्रभू रामचंद्रांच्या अयोध्येतील मंदिराचा इतिहास सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्याच्यासाठी तो इतिहास सगळ्या लोकांसमोर या कीर्तनाच्या माध्यमातून सादर करण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्यानंतर महाआरतीचा या ठिकाणी संपन्न झाली, घंटानाद संपन्न झाला आणि त्यानंतर आज आम्ही या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. तसंच संध्याकाळी देखील आमच्याकडे कार्यक्रम आहेत. संध्याकाळी 5 वाजता आमच्याकडे आध्यात्मिक विषयावरती मार्गदर्शनाचं एक चर्चासत्र किंवा प्रवचन अशा पद्धतीचं एक प्रबोधन लोकांचं होईल अशा पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलेला आहे. आणि त्यानंतर दीपोत्सव या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. दीपोत्सवासाठी आम्ही सर्व लोक त्यामध्ये सहभागी होणार आहोत. घराघरातून प्रत्येकजण या ठिकाणी पणती निरंजन घेऊन या ठिकाणी येणार आहे आणि या ठिकाणी आम्ही सर्व दीप लावून दीपोत्सव या ठिकाणी साजरा करणार आहोत. त्यानंतर सायंकाळी 7 वाजताच्या दरम्यान या ठिकाणी पुन्हा आरती होईल आणि नंतर आजच्या या दिवसाच्या कार्यक्रमाची या ठिकाणी सांगता होईल. आणि एकंदरीतच अयोध्येला जे लोक जाऊ शकले नाही त्यांनी सर्वांनी या मंदिरात यावं आणि प्रभू श्री रामचंद्रांकडे आपली सेवा रुजू करावी याच्यासाठी आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. सर्वांनी या कार्यक्रमाला भरपूर प्रतिसाद दिला. नामस्मरणाला देखील खूप प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळाला. सगळेच कार्यक्रम आमचे अतिशय प्रभू रामचंद्रांच्या कृपेने यशस्वीरित्या या ठिकाणी पार पडलेले आहेत. माझं नाव अक्षय शशिकांत सामंत. मी गजानन महाराज शेगाव भक्त मंडळ malvan चा सेक्रेटरी आहे. माझ्यासोबत या ठिकाणी गजानन महाराज भक्त मंडळ malvan चे अध्यक्ष प्रभाकर देऊलकर उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपले जिल्हा बँकेचे अधिकारी या ठिकाणी मंदारजी चव्हाण हे देखील उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमचे सहकारी उत्सुक गावकर आणि या ठिकाणी अमित कोतनीस हे देखील उपस्थित आहेत. आणि तसेच आमच्या संपूर्ण कमिटीला आमच्या संपूर्ण परिसरातील लोकांचा, घराघरातील लोकांचा या ठिकाणी पूर्णपणे पाठिंबा आणि सहकार्य आणि त्यांच्याच मदतीनं सहकार्यातून हा कार्यक्रम आजचा आहे तो संपन्न झालेला आहे. घराघरातील प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी सेवेसाठी उपस्थित आहे आणि सगळ्यांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आनंद घेण्याचा आम्ही ठरवलेला आहे आणि तो आनंद आम्ही इतरांनाही देण्याचा प्रयत्न करत आहोत.